काही लोक म्हणतात, देव सगळ्यांना मदत करत नाही, पण जे पूर्णपणे तुटतात त्यांना संत कधीच सोडत नाहीत. ही कथा आहे अमोल नावाच्या एका साध्या माणसाची. नोकरी गेली, कर्ज वाढलं, घरात रोज वाद. एक दिवस असा आला की अमोलने बॅग घेतली आणि घराबाहेर पडला. आई रडत होती, पण अमोल ऐकत नव्हता. रेल्वे स्टेशनवर बसून तो एकच विचार करत होता की आता सगळं संपवायचं. त्या क्षणी त्याच्या कानात आईचा आवाज घुमला, Balumamaभक्ताला कधीच सोडत नाही. तो हसला, डोळ्यातून पाणी आलं आणि नकळत बोलला, JayBalumama. इतक्यात एक अनोळखी माणूस त्याच्याजवळ आला आणि म्हणाला, घरी चल, तुझं काम माझ्याकडे आहे. अमोल हादरला, कारण त्या माणसाचं नावही त्याला माहीत नव्हतं. आज अमोल जिवंत आहे, स्वतःच्या पायावर उभा आहे. तो म्हणतो, मी बाळूमामांना पाहिलं नाही, पण माझं आयुष्य वाचवणारा हात मी आजही विसरू शकत नाही. JayBalumama. खरं वाटलं तर कमेंटमध्ये JayBalumama लिहा.